काय झालं शहराची आणि आता अवस्था काय शहराची?
दोन हजार सतरामध्ये स्मार्ट सिटी नावाने घोषणा देत हे सरकार आलं, परंतु स्मार्ट सोडा पण त्यांनी जगप्रसिद्ध केलं. कशात जगप्रसिद्ध केलं तर वाहतूक कोंडीमध्ये चार नंबरला आलो आपण जगामध्ये. दुसरं, कोयता गँग ती एवढी वाढली ती सांस्कृतिक शहर नावाचं शहर न राहता कोयता गँगचं आणि गुन्हेगारीचं शहर म्हणून प्रसिद्ध झालं. तिसरी गोष्ट म्हणजे इथून I T sector बाजूला पडला. या पद्धतीने वेगवेगळ्या मार्गांवर हे जगप्रसिद्ध केलं. अगदी नदीत प्रदूषण याच्यामध्ये पण जागतिक मान्यता मिळवलेली आहे.
म्हणजे एकही प्रश्न सुटला नाही पुणे. काय परिस्थिती आहे शहरातल्या रस्त्यांची?
वाहतूक कोंडीच्या संदर्भात प्रश्न असा आहे की या वाहतूक कोंडीच्या नावाने मोठा खर्च उभा करणार म्हणजे आता जे सिग्नल लागले ते एकशे पंचवीस सिग्नल आहेत, एकशे पंचवीस कोटीचं टेंडर होतं, एका सिग्नल माहिती आहे माहित नाही, एका कोटीचा एक सिग्नल आहे, हा सिग्नल चालत नाही असा परवाचाच रिपोर्ट आहे.
थांबा थांबा थांबा, तुमच्या
मला एक वेगळा मुद्दा
शाळेच्या विषयी
पक्षानं भूमिका मांडली, थांबा मांडू, येतो तुमच्याकडे, बोला.
मांडायचा आहे.
शाळेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये नर्सरीला आज फी एक एक लाख रुपये फी आहे.
नाही, महापालिकेच्या शाळांची काय दुरवस्था झाली आहे?
पालकाचे महापालिकांची शाळांची अतिशय वाईट अवस्था आहे.
थांबा,
स्मार्ट सिटीच्या अंतर्गत त्यांना सीसीटीव्ही दिले, आज एकाही शाळेमधले सीसीटीव्ही चालू नाही, स्वच्छतागृह बंद आहे, तिथल्या मुलांना ड्रेस वेळेत मिळत नाही, हिवाळा सुरू झाल्यानंतर सुद्धा त्यांना ड्रेस मिळत नाही.
ठीक आहे, म्हणजे दुर्लक्ष.